ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
सविनय जय भीम, जय शिवराय. मी आयुष्यमान संदीप जाधव, सामाजिक कार्यकर्ता. गेल्या 26 जानेवारी 2024पासून आमच्या तांदुळवाडी या गावी राष्ट्रध्वजाचा झालेल्या अवमानाप्रसंग बाबतीत न्याय मिळवण्यासाठी गेली 7 ते 8 महिने प्रशासनाचे उमरे झिजवत पत्रव्यवहार केलेला आहे. उपोषणं केली, निदर्शनं केली, आमरण उपोषणाला देखील मी 5 दिवस बसलो होतो. तरीसुद्धा जिल्हा प्रशासनाने संदर्भित व्यक्तीकडून झालेलं ध्वजारोहणाचा म्हणजे राष्ट्रीय ध्वजाचा अपमान हा आमदार पत्नींकडून झाल्यामुळं त्यांना सोयीस्कर अशी सूट दिली की काय, असा एक मोठा प्रश्न उद्भवतोय. त्या निषेधार्थ मी हा शेवटचा पत्रव्यवहार जिल्हाधिकारी साहेबांशी केलेला आहे. या पत्रात असा स्पष्ट उल्लेख आहे की आजवर केलेल्या सर्व पत्रव्यवहारांची मी येत्या 15 ऑगस्टला इथं होळी करणार आहे आणि त्या बिरबलाच्या गोष्टीप्रमाणे जी खिचडी शिजवली गेली त्या पद्धतीने खिचडी शिजवून या जिल्हाधिकारी कार्यालयात जेवढे उपस्थित लोक असतील त्यांना ही खिचडी खाऊ घालणार आहे. तरी कृपया जिल्हाधिकारी साहेबांनी, जिल्हा प्रशासनाने संबंधित विषयात मला न्याय द्यावा. राष्ट्रध्वजाचा अवमान करणाऱ्या आमदार पत्नींवर अर्थातच प्रियताई महेश शिंदे यांच्यावर कारवाई करून राष्ट्रीय ध्वजाचा अवमान करणाऱ्यांवर कारवाई व्हावी ही माझी प्रमुख मागणी आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय स्वराज्य.